पावसामध्ये, म्हणजे पाऊस अर्थात पुढचे 3-4 तास चालला, पण अर्ध्या एक तासाच्याच पावसामध्ये मुंबई ठप्प झाली होती. आणि मला वाटतं 2005चा जो पाऊस होता, ढगफुटी होती, तेव्हा 9 झाला होता. त्यानंतर पहिल्यांदाच काल वेस्टर्न एक्सप्रेस हायवे हा पूर्णपणे भरला होता. आपण पाहिलं असेल अनेक ठिकाणी तुंबलं होतं. मेट्रो ज्या नवीन उद्घाटन झालेल्या आहेत ह्या वर्षी किंवा मागच्या वर्षी, तिथे पाणी गळायला लागलं होतं. रेल्वे ठप्प झाली होती. बीएमसीचं ट्विटर हँडल वगैरे जे आम्ही सुरू केलेलं होतं, मग मुंबई पोलिसांचं हँडल असेल, ह्या सगळ्या गोष्टीच्या नागरिकांना मदत करायच्या, त्वरित रिस्पॉन्स द्यायच्या, त्या काल कुठे होत्या काही कळल्याच नाहीत. आणि मुख्य गोष्ट म्हणजे कुठेही काही असं पहिले फोटो काढायला जातात ते दोन घटनाबाह्य सरकारमधले पालकमंत्री, एक स्वतः बिल्डर आणि दुसरे जे पालकमंत्री घुसतात सगळीकडे जात असतात, ते काल कुठे होते हे कोणालाच कळलं नाही. कालच एका परिषदेमध्ये, कॉन्क्लेव्हमध्ये जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं होतं, जी एक जुनी टेप होती त्यांची, की पुढच्या 1-2 वर्षात मुंबई पॉटहोल फ्री करणार. 2.5 वर्ष झाली आता जवळपास त्यांच्या ह्या घटनाबाह्य राजवटीला. मागच्या वर्षीचा रस्त्याचा घोटाळा असेल किंवा या वर्षीचा रस्त्याचा घोटाळा असेल, दोन्ही मी एक्सपोज केलं. आणि दोन्ही एक्सपोज केल्यानंतर अजूनही आपण पाहत आहे की रस्ते अनेक ठिकाणी खोदून ठेवलेले आहेत, पण कुठेही अर्धा किलोमीटर पण काम रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणचं हे झालेलं नाही. तसंच आपण पाहिलं असेल, काल त्यांनी एक प्रश्न विचारला, उलट पत्रकार जे विचारत होते ना, काही पाणी भराय क्या इस बार, देखा आपने? आणि बोलताच क्षणी पुढच्या अर्ध्या तासात पाणी भरायला लागलं. मुख्य गोष्ट हीच राहते की मुंबई असेल, पुणे असेल, ठाणा असेल, महाराष्ट्रात अनेक शहरं अशी आहेत जिथे गेल्या 2 वर्षात महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत, महापौर नाहीयेत, नगरसेवक नाहीयेत, तर नागरिकांनी जायचं तरी कोणाकडे हा एक प्रश्न पडतोच. पण दुसरी बाजू ही पण आहे की जरी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नसतील तरी हा सगळा कारभार प्रशासकांच्या माध्यमातून स्वतः घटनाबाह्य मुख्यमंत्री जे नगर विकास खातं त्यांच्याकडे आहे ते चालवत असतात. त्यांचे काही टोळी आहे, प्रत्येक काही काही गोष्ट ठरवून दिलेली आहे, पोर्टफोलिओ त्यांच्याच टोळीमध्ये वाटप केलेलं आहे की रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट कोणी बघायचे, इमारतींची कॉन्ट्रॅक्ट कोणी बघायचे, ह्या कॉन्ट्रॅक्टरना कोणी सांभाळायचं. प्रत्येक कामात एस्केलेशन झालेलं आहे, पण कुठेही काम झालेलं नाहीये. आणि एवढे अकार्यक्षम घटनाबाह्य मुख्यमंत्री या महाराष्ट्राने आधी कधीही पाहिले नसतील किंवा देशाने कधी पाहिले नसतील. मला वाटतं ही महत्वाची गोष्ट आहे. गेले 2 वर्ष आम्ही अजून एक विषय सातत्याने मांडत आलेलो आहोत. मुंबई सारख्या शहराला 2 वर्षामध्ये 15 असिस्टंट कमिशनर नाही आहेत, अजूनही नेमणुका बाकी आहेत. हे का होतंय, कशासाठी होतंय? काही ठिकाणी एक्झिक्युटिव्ह कोणीतरी ॲडॉक चार्ज देऊन ठेवलेला आहे, कुठे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, कुठे अजून कोण असेल, पण वॉर्ड ऑफिसर नेमले नाहीयेत. म्हणजे मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, आपण पाहताय गेल्या काही दिवसांमध्ये आणि खास करून काल VIP movement असली की रस्त्यावर ट्रॅफिक पोलीस लागतात, पण काल जी ट्रॅफिकची कोंडी झाली, जी रेल्वेमधून प्रवास करणाऱ्यांची हालत झाली, मेट्रोमध्ये जी काही गर्दी पाहिली, घाटकोपरच्या मेट्रो स्टेशनचा व्हिडिओ सगळीकडे फिरत आहे, एवढं भयानक चित्र मुंबईने कधीही पाहिलं नव्हतं आणि एवढं भयानक राजवट किंवा काम कधीही पाहिलं नव्हतं.
कालच आपण बघितलं तर एका महिलेचा मृत्यू झालेला आहे गटारात पडल्यामुळे.
हो, पण त्याच्यावर आता काय परत ऑर्डर एन्क्वायरी केलेली आहे, SIT करतील, सगळं करतील. पण परत मी तुम्हाला सांगतो की हे प्रश्न का उद्भवत आहेत, कारण आज मुंबईकडे किंवा पुणेकडे किंवा ठाणेकडे लक्ष देण्यासाठी कोणी नाही. आपल्याला आठवत असेल, आम्ही हिंदमाताचं जेव्हा काम केलं ते खरं तर काम चालू असायला पाहिजे होतं. काल तिथे पाणी भरायलाच नाही पाहिजे होतं. मुंबईत अनेक ठिकाणी आमच्या काळात आम्ही पंप्स लावायचो, ब्रिमस्टोनचे प्रोजेक्ट केले होते. काल कुठेतरी एक सुद्धा अधिकारी तुम्हाला रस्त्यावर दिसला का? मुंबई महानगरपालिकेचे प्रशासक असतील, पुण्याचे असतील, ठाण्याचे असतील, रस्त्यावर दिसले का की पंप चालू आहेत का? सगळं काय झालेलं आहे की आम्ही जेव्हा 10-12 वर्षापूर्वी डिझास्टर कंट्रोल रूम ही देशातली सर्वात मॉडर्न बांधल्यानंतर हे जे आत्ताचे जे राजवटीतले मंत्री आहेत त्यांना वाटतं तिथे गेल्यानंतर फोटो आल्यानंतर सगळं काही आटोक्यात येईल, असं नसतं. ते काय थिएटर नाही जाऊन पिक्चर बघण्यासाठी, अरे वा इथे पाणी किती तुंबलंय, तिथे पाणी किती तुंबलंय. ती डिझास्टर कंट्रोल रूम एवढ्यासाठी आहे कारण जे अधिकारी आहेत त्यांना तिथे कळावं की काय आपण लगेच ऍक्शन घेतली पाहिजे आणि काही काही लोक जे रस्त्यावर असायला पाहिजेत, ज्यांनी त्वरित आदेश दिले पाहिजेत, कामं केली पाहिजेत, ते कुठेही दिसले नाहीत.
यामध्ये आपण दरवर्षी पाहतोय पावसाळ्यामध्ये ठिकठिकाणी जिथं सखल भाग आहे तिथं पंप लावले जातात. पंप चालू नाही, पंप लावले होते पण ते चालू होते अशा प्रकारचे.
पण ह्या वर्षी पंप लावले का? एक्झॅक्टली हीच माहिती आहे, अनेक पंप चालत नाहीयेत. मग पंपिंग स्टेशन हे वेळेवर चालू करायला लागतं, ते चालू झाले होते का? काल वेस्टर्न एक्सप्रेस हायवे कसं पाण्याने भरलं? एवढं लगेच पाण्याने कधीही भरलं नव्हतं हायवे. 2005च्या ढगफुटीत भरल्यानंतर काल भरलं. जी घाटकोपरला आपण पाहतोय जी घटना घडली, जेवढे लोक होती त्या मेट्रो असतील किंवा रेल्वे स्टेशनला असतील, तिथे पोलीस बंदोबस्त दिला होता का? जे आजूबाजूला गराडा घेऊन फिरतात, हे कॉन्व्हॉय मध्ये मोठे मोठे मोटर घेऊन फिरतात, तेच बंदोबस्तात काल लावले असते तर लोकांची हे गैर सोय झाली नसती.
मध्ये सुद्धा दरड कोसळलेली अशा घटना वारंवार घडतात, यंदा सुद्धा घडलेलं संरक्षण.
संरक्षण भिंत मला आठवतं, मी पालकमंत्री असताना आमच्या DPC मधून प्रत्येक मतदारसंघाला जी काही संरक्षण भिंत गरजेची होती तो फंड दिला होता. आमचं सरकार पडल्यानंतर हे सगळं काम ठप्प झालेलं. आणि एकंदर हेच सांगतोय मी की काल रेल्वे असेल, काल BMC असेल, काल MMRD असेल, काल SRA असेल, ह्या सगळ्या ज्या संस्था आहेत ज्या मुंबई चालवतात आणि स्वतःला टाउन प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून आता नेमून घेतलेलं आहे, त्या काल होत्या कुठे? स्वतः रेल मंत्र्यांनी तर महाराष्ट्राची राजकीय जबाबदारी भाजपची घेतलेली प्रभारी म्हणून अनेकदा महाराष्ट्रात असतात, पण काल जी रेल्वेची हालत पाहिली आपण, ती शोभणारी नव्हती त्यांना.
जेव्हा येत आहेत आणि त्यामुळे सरकारची प्रायोरिटी कुठे बदलल्याचं वाटतं.
सरकारची ह्या राजवटीची प्रायोरिटी पहिल्यापासून कॉन्ट्रॅक्टर आणि पैसे आणि खोके एवढीच होती. आपल्याला आठवत असेल 2022 साली असेल किंवा मागच्या वर्षीचा मोर्चा देखील असेल, आम्ही महानगरपालिका काढलेला, तो ह्याच कारणासाठी काढला होता. साधी गोष्ट आहे, 15 वॉर्ड ऑफिसर नेमायला तुम्हाला 2.5 वर्ष का जातात? वॉर्ड ऑफिसर हे मिनी म्युनिसिपल कमिशनर असतात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नियोजित दौरा देखील आहे.
काय सांगू शकतो त्याच्यावर? ते नियोजन जे आहे आपण पाहिलं असेल पुण्याचं, ठीक आहे, पंतप्रधान मोदींचा दौरा रद्द झाला, पण काल ज्यांच्या वेळा चुकल्या असतील, कोणी अँब्युलन्समध्ये असेल, कोणी डॉक्टरला भेटायला जात असेल, कोणी मित्रपरिवाराकडे जात असेल, जे 2-2 3-3 तास स्थानिक पुणेकर तिथे नागरिक ट्रॅफिकमध्ये अडकले, त्याचं काय?
आता सहाव्यांदा मोदी हे पुण्यात येणार होते मेट्रोच्या उद्घाटनासाठी, परंतु आता हा दौरा रखडला आहे. जसं ऑनलाईन आदित्यने उद्घाटन करतात, ते जर केलं असतं तर पुणेकरांना मेट्रोचा लवकर लाभ घेता आला असता.
नाही, भाजपने वरती त्यांच्या हेडक्वार्टरमध्ये सांगावं की पुणे काही परदेशात नाही आहे, तर येणं बंद होईल, आपल्याच देशात आहे. नाही, भाजपने वरती त्यांच्या हेडक्वार्टरमध्ये सांगावं की पुणे काही परदेशात नाही आहे, तर येणं बंद होईल, आपल्याच देशात आहे. नाही, भाजपने वरती त्यांच्या हेडक्वार्टरमध्ये सांगावं की पुणे काही परदेशात नाही आहे, तर येणं बंद होईल, आपल्याच देशात आहे. महाराष्ट्र लुटला, आमची मुंबई लुटली, आमचं पुणे लुटलं, आमचं ठाणे लुटलं. तुम्ही जे नॅशनल हायवे असतील किंवा आमचे गल्लीतले रस्ते असतील ते बेकार केले, तुमचे कॉन्ट्रॅक्टर्स आमच्यावर लादले, तुमचं राजकारण आमच्यावर लादलं, तुमचं फुटीचं राजकारण आमच्यावर लादलं, पक्ष फोडायचे, परिवार फोडायचं, धर्मांमध्ये वाद निर्माण करायचा, हे सगळं करून जी राजवट तुम्ही आम्हाला दिलेली आहे ती काल आपण पाहिली. अर्ध्या तासाच्या पावसामध्ये कसं मुंबई पुणे ठाणं भरलं होतं, पाणी सगळीकडे तुंबलं होतं. आणि हे काय पहिल्यांदा नाही झालं या पावसामध्ये, पुण्यात तर दोनदा पूर ऑगस्टमध्ये येऊन गेलेला आहे आणि मग हा आता कालचं तिसऱ्यांदा पाणी तुंबलेलं आहे. हे सगळं ह्याच्यावर कोणी काल एक तरी व्यक्ती जी आमच्यावर टीका करते किंवा आम्हाला शिव्या देत असते, जेव्हा काही बोलत असतं, आरोप करत असतं, आमचे पक्ष फोडण्याचा प्रयत्न करतं, एक तरी राजकीय व्यक्ती त्या पक्षांमधून, मग भाजपमधून असेल, मिंदेंमधून असेल, काल तुम्हाला टीव्ही समोर आली का उत्तर देताना? आणि हेच जेव्हा आमचं सत्ता होती मुंबई महानगरपालिकेत, आम्ही मुंबईकरांची सेवा करायचो, काही घडलं तरी आम्ही तुमच्या सोबत असायचो, तुम्हाला उत्तर द्यायला आणि नागरिकांना उत्तर द्यायला आमच्याकडे जे काही माध्यम असायची त्याच्यातून आम्ही उत्तर द्यायचो आणि स्पष्टता जी काही असायची ती द्यायचो, अकाउंटेबल होतो.
आणि प्रश्न असा आहे की आरेची जी मेट्रो आहे त्याचं काम कुठेतरी अर्धवट आहे आणि त्यामध्येच त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे. अनेकदा बीएमसी कडनं त्या आरेच्या जी मेट्रो आहे त्याला पत्र लिहिण्यात आलं.
बीएमसी कडनं अनेकदा अशा मेट्रोसाठी पत्र गेलेली आहेत. तुम्हाला सांगतो, बीएसटीचा प्रत्येक वर्षी 20 कोटीचा लॉस होतो, कारण जे बॅरिकेड्स लागले त्याच्यामुळे तो रेव्हेन्यू भरून काढणार आहे का मेट्रो? त्याच्यानंतर वरळीत पण असेल, कुठेही असेल, जी स्लरी निघायची मेट्रो त्याची, आमचं सरकार असताना आम्ही सगळ्यांना एकत्र बसवायचो सगळ्या या यंत्रणेला, आणि मग कुठे काही काम अडलंय का, कुठे काही पेंडिंग आहे का हे सांगायचो. पण आता ताळमेळच नाहीये, कारण जे पालकमंत्री आहेत ते नुसतं बीएमसी मध्ये आम्हाला ऑफिस कसं मिळेल तेवढ्यावरच त्यांचं लक्ष होतं. म्हणजे ज्या बिल्डिंग फाईल आहेत ते लगेच क्लिअर होतील.
संजय राऊत यांना सुद्धा.
आहे. काय वाटतं की परत एकदा?
मला वाटतं ते कशालाही घाबरत नाहीत, ते त्यांचं उत्तर देतील. राऊत साहेब तुम्ही पाहताय लढतायत सगळीकडे, पण तुम्हाला परत एकदा मी ह्या मुद्द्यावर आणीन की काल मुंबईसाठी, पुण्यासाठी, ठाण्यासाठी ह्या घटनाबाह्य सरकारमधून, या राजवटीमधून ज्यांनी मुंबई लुटली आहे, पुणे लुटलंय, ठाणं लुटलंय, एक तरी व्यक्ती नागरिकांमध्ये समोर तिथे मदतीला आला का आणि उत्तर द्यायला होता का? अरे आपने पहली बार समय पे क्वेश्चन पूछा है, नहीं तो आप बाहर पूछते हो हर बार.
1.5 से 2 घंटे की बारिश में ही मुंबई में एक महिला फ्लाईओवर पे गिर के मर भी गई. क्या कहेंगे कि सरकार कहाँ दिखाई देख रही है?
कल ही जो इलीगल सीएम है उन्होंने एक बयान दिया था कि 1-2 साल में हम मुंबई को पॉटहोल फ्री कर देंगे, कंक्रीट कर देंगे और कहीं पानी भरा है क्या देखो, कहीं जमा है क्या पानी, ये सब कॉन्क्लेव में एक कहा और आधे ही घंटे में उनका सब जो क्लेम था वो एक्सपोज हो गया. पिछले 2 सालों से हमने रोड स्कैम, पिछले साल 6000 करोड़ का स्कैम, इस साल 6000 करोड़ का स्कैम, दोनों सालों में हमने एक्सपोज किया है. आप भी देखिए, आप भी जानकारी लीजिए, आप भी थोड़ी जांच कीजिए. इसमें अगर आप जाए, डीप में जाए, तो ये सारे जो इनके प्रोग्राम होते हैं, फिर डीप क्लीनिंग हो, रोड के हो, सैनिटरी पैड वेंडिंग मशीन का हो, हर एक प्रोग्राम में एक तो एस्केलेशन है, नहीं तो स्कैम है, कॉन्ट्रैक्टर की मजा है, खुद को खोके है, लेकिन महाराष्ट्र की जनता को सिर्फ धोखे है. कहीं काम हुआ नहीं है, ना पिछले साल रास्तों का काम हुआ, ना इस साल रास्तों का काम हुआ, हर जगह खोद के रखा है लेकिन काम नहीं होता. और यही मैं दोनों साल कहते आया हूं कि ये तो आप महाराष्ट्र की लूट कर रहे हो, मुंबई की लूट कर रहे हो, पुणे की लूट कर रहे हो, ठाणे की लूट कर रहे हो. ना नेशनल हाईवे ठीक है, ना गली की सड़क ठीक है. लेकिन इस बार उन्होंने जो कहा, कल ही उन्होंने कहा कि कहीं पानी भरा है क्या, ये देखा क्या आपने? और फिर आधे घंटे में जो बारिश हुई, जो बरसात हुई, कई जगह भारी बरसात हुई, कई जगह एक माध्यम बरसात हुई, लेकिन उसी बरसात में पानी भर गया, एक व्यक्ति की मौत भी हो गई. लेकिन आज भी अगर आप देखें तो मुंबई में पिछले 2 सालों से मैं कहते आया हूं, मुंबई हो, पुणे हो, नागपुर हो, नासिक हो, थाना हो, कोल्हापुर हो, सोलापुर हो, बहुत सारे शहरों में सेल्फ गवर्निंग बॉडीज जो होती है, जो म्युनिसिपल कॉर्पोरेशन है, वहां चुनाव ही नहीं हुए. ना वो बॉडी गठित हुई है, ना मेयर है, ना कोई काउंसिलर है, ना कॉर्पोरेटर है, तो फिर नागरिक जाए कहां? जो ट्विटर हैंडल्स थे वो चलते ही नहीं है. प्रशासक है, नगर विकास जो खाता है वो इलीगल सीएम के पास है, लेकिन उनके जैसे इनकेपेबल व्यक्ति मैंने कभी जिंदगी में नहीं देखी, ना महाराष्ट्र ने देखी है. और यही बात मैं कहना चाहता हूं कि कल की जो बारिश थी, पानी तो भर गया, मुझे लगता है 2005 के बाद पहली बार भारी बरसात इतनी भी नहीं होते हुए भी वेस्टर्न एक्सप्रेस हाईवे पे पानी भर गया था. रेलवे की अगर आप हालत देखें, मेट्रो की हालत देखें, हर जगह, मुंबई हो, पुणे हो, ठाणा हो, बहुत खराब हालत में कल नागरिकों ने अपने घर की राह देखी है. और यही बात मैं कहना चाहता हूं कि अभी नागरिक तंग आ गए, मुंबईकर हो, पुणेकर हो, तंग आ गए, भाजप हो या मिंदे गुट हो, इनको भगाने के सिवा दूसरा कोई पर्याय नहीं.
आता
बिल्कुल, और पिछले 2 साल में देखा होगा जब हमने हिंद माता का काम किया, अगर आप पंप समय पे चालू कर दे तो पानी नहीं भर सकता वहां। मुंबई में लगभग 400 पंप, मोबाइल पंप होता है, 5 पंपिंग स्टेशन है, अगर ये समय पे शुरू करे तो पानी नहीं भर सकता, इतना पानी नहीं जमेगा। लेकिन मुंबई की ना किसी को पड़ी है इस सरकार में, ना पुणे की ना ठाणे की, सिर्फ कॉन्ट्रैक्टर्स की मजा चल रही है।
लाइन में जो महिला गिर कर मर गई, पहले हादसा हुआ था 5 साल पहले, जहाँ पर अमर गुप्ता की इसी तरह से मौत हुई थी। तब हाईकोर्ट में बोला गया तो सभी जो मैन बना उनके नीचे जाली बिछाने की के बावजूद खुला रहा, एक लापरवाही दिखी है, इस पर आप क्या कहेंगे?
जालियां बिठाई थी, लेकिन लापरवाही तो है, लेकिन इसमें इस नहीं, वो तो है, लेकिन इसमें मैं फिर एक बार कहना चाहता हूँ कि जो असिस्टेंट कमिश्नर्स होते हैं वो हर एक वार्ड के मिनी म्युनिसिपल कमिश्नर होते हैं।
परिवार ने एमएमआरडीए और बीएमसी के खिलाफ एफआईआर करवाई।
ये सारी चीजें जो होती है, फिर रेलवे से कोऑर्डिनेशन हो, एसआरए से कोऑर्डिनेशन हो, म्हाडा से कोऑर्डिनेशन हो, एमएमआरडी से कोऑर्डिनेशन हो, ये वार्ड ऑफिसर करते हैं, जिसे हम असिस्टेंट कमिश्नर कहलाते हैं। मुंबई में पिछले 2 सालों में 15 वार्ड ऑफिसर नहीं है, तो फिर कैसे चलेगा शहर?
इसके पहले भी आपने ये मुद्दा उठाया है, तो विपक्ष की तरफ से जो आपके विपक्ष है वो यही कहते हैं कि 25-30 साल तो वो खुद रहे हैं बीएमसी में, तब मुंबई की स्थिति नहीं सुधार।
चलो आमने सामने आते हैं, चर्चा करते हैं, लेकिन आज क्या हो रहा है और आपने हमसे सरकार छीनी क्यों? और ये मैं पिछले 2 सालों से काफी सारी बातें खास करके नगर विकास पे कहते आया हूं, लेकिन जो नगर विकास मंत्री है वो ऐसे आदमी है कि शर्म और क्षमता उनको पकड़ने की कोशिश करते हैं, लेकिन उनसे भी वो तेज भागते रहे।
सर, पुतळ्या संदर्भात 16 पानांचा अहवाल दाखल झालेला आहे आणि त्यामध्ये अनेक महत्वाच्या गोष्टी आहे की पुतळ्याची जी आतमधली लोखंडी ढाचा होता ते गंजलेला होता, त्यासोबतच निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलं होतं. एकीकडे 16 पानांचा अहवाल दाखल झालेला आहे, दुसरीकडे पुन्हा एकदा 20 कोटी रुपयांची नव्याने निविदा काढण्यात आलेली आहे.
मला वाटतं ह्याच्यावर सगळी आम्ही चौकशी तर करणार आहोत, कारण त्यावेळी देखील आपल्याला आठवत असेल उद्घाटनाच्या वेळी मूर्तीपेक्षा जास्ती हेलिकॉप्टर्स आणि उत्सव मूर्तीवर खर्च झाला होता. ह्याच्यातून चांगलं काहीतरी निघेल असं तिकडचे स्थानिक जे गद्दार आहेत ते म्हणाले होते. आता खोके किती मिळतात ह्याच्यावर त्यांचं लक्ष असेल, पण ह्याच सरकारने, भाजपने स्टॅच्यू ऑफ युनिटी जी बनवली गुजरातमध्ये ती पक्की बांधली. मग आमच्याकडे छत्रपतींचं स्टॅच्यू कसं आहे तुम्ही केलं?
Sir,
In English, it was raining yesterday. Please on that evacuation also
Yesterday situation in Mumbai, Pune, Thane was terrible. Lot of citizens yesterday were stuck in traffic, be it on the roads, be it on the railways or the metros. The metro stations have started leaking. There was overcrowding. There was almost a stampede at one of the metro stations. And yesterday we saw that none of the guardian ministers, none of the people responsible in this regime were out on the streets to either answer the people or help the people. Generally, the Twitter handles of BMC or Mumbai Police or every agency that have been active. Yesterday, we saw none of this. Only yesterday did the illegal Chief Minister of Maharashtra claim at a conclave that there will be no potholes. Of course, that is an absolute sham that he's talking about. He doesn't know what he's talking about. But he also asked the interviewer whether he's seen Mumbai or any other city in Maharashtra flood this time.
In August of this year, Pune has flooded twice. Yesterday, you saw Mumbai, Thane, Pune, and many other cities having flash floods, waterlogging, and floods yesterday. Within a few minutes of it starting to rain. Probably for the first time after 2005 has the Western Express Highway flooded so badly. And yet, yesterday or today, there has been nobody from the regime to answer the people of what has happened.
Sir, you have been reviewing contractors and how they are being favored by the state government. A new line is coming into light where the cabinet has approved a 5 crore land to Chandrasekhar Bawankule, despite there was a denial from the department, finance department.
But did Mr. Bawankule get his land in Macau or here in Maharashtra? Oh, in Maharashtra, okay. He's getting any big casino from there or what?
He has denied. He has denied all charges, stating that he is not president of that school or not into the board of member of the trustee. How do you see that?
I think if you see in the past 3 or 4 cabinets, and I will be holding a detailed press conference on that, the amount of spending and land distribution that has happened in terms of contractors, in terms of politicians, in terms of favored people and favorite people, it is very, very sketchy. When we form a government after the state elections here in November, we will be inquiring into every cabinet decision that has come about in the past 3 months, especially in the past 3 cabinets, especially with regards to spending on highways, on roads and infrastructure projects. And let it be known that no officer or politician will be spared if we find any scam or unforeseen escalation. Thank you. व्हॉट्सअपवर की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतोय, अजून उत्तर आलंय भाजपकडून की अत्याचार होतोय की नाही? पण बीसीसीआय चालवतं कोण? कुठच्या पुत्रप्रेमामुळे आपण बीसीसीआय बांगलादेश बरोबर आपण खेळतोय? तर हे तर स्पष्ट आहे. आणि हेच तुम्हाला सांगतो, आपल्याला लढत ठेवतील, पण महाराष्ट्राकडून सगळे उद्योगधंदे हे गुजरातला नेत आहेत, नोकऱ्या तिथे नेणार आणि आपल्याला बेरोजगार म्हणून इथे लढवत ठेवणार.
आदित्यजी, तुम्ही परराष्ट्र मंत्रालयाकडे उत्तर मागितलं होतं बांगलादेश विषयी, काय तुम्हाला रिप्लाय आलाय का?
नाही, हे केंद्र सरकार जे आहे ते रशियाच्या राष्ट्रपतींना उत्तर द्यायला जातं, पण आपलेच नागरिकांना उत्तर कधी देत नाही.
धारावीला लँड जिहाद आणि लव्ह जिहाद सारखी नावं देऊन हायलाईट केलं जात आहे. तुम्हाला वाटतंय की कुठेतरी तेढ निर्माण करण्यासाठी
मला वाटतं उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की हा भाजपचा सत्ता जिहाद आहे, धर्मांना एकामेकांशी लढवायचं. आणि आज आपण पाहतो, जे मी स्पष्टपणे बोलतोय की धारावी ही अदानीच्या घशात घालायची म्हणून हे सगळे वाद निर्माण केले जात आहेत. आपण पाहता धारावीमध्ये मराठी असतील, इतर नागरिक असतील, दक्षिण भारतातले अनेक नागरिक आहेत, हिंदू असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, ह्यांच्यामध्ये वाद निर्माण कशी होतील? कारण ह्याच्यातली जी धारावी बचाव समिती आहे त्याच्यात फूट कशी पडेल आणि मग मुंबईचे 1000 पेक्षा जास्ती एकर अदानी समूहाच्या घशात कसे घालतील, हाच त्यांचा डाव आहे.
जातीय तेढ निर्माण करणारी विधानं जी भाजपच्या नेत्यांकडून केली जातात, मात्र त्यांच्यावर कुठली कारवाई अजूनपर्यंत झाली नाही.
दोन्ही बाजूनी ते विधानं देतात, म्हणजे सेटिंग वालच हे राजकारण आहे.
आदित्यजी, आज
आपण पाहिलं असेल तर
वरळी
वरळी नावाचा कार्यक्रम पार पडतोय.
विजन वरळी.
राज ठाकरे मनसे यांनी आयोजित केलेला आहे तुमच्या मतदारसंघात वरळी विजन.
चांगलं.
रस्ते कंत्राटदारांबद्दलची एक याचिका होती.
तुम्हाला आमंत्रण करणार आदित्य, रस्ते
तुम्हाला इन्व्हाइट करणार होते. इन्व्हाइट कंत्राटदारांबद्दल याचिका होती.
बघा, मी तुम्हाला परत एकदा सांगतो, ही निवडणूक आहे आणि माझी ही इच्छा आहे की सगळ्यांनी 288 जागांवर आपण पाहतो वेगळ्या वेगळ्या युत्या, महाविकास आघाडी आमची असेल, एक ती महायुती काय त्यांच्यात आता किती जागा, कोण चेहरा वगैरे ठरतंय, पण अनेक पक्ष अनेक अपक्ष ही निवडणुका लढतील. मला आठवतं 2014 होतं की 19 होतं, एक स्पायडरमॅन पण कुठेतरी लढले होते. तर असे अनेक लोक लढू शकतात आणि लढायला पण पाहिजे, ही निवडणूक आहे.
नितीन गडकरींचं एक विधान समोर आलंय, ते म्हणतात की जर विश्वगुरु व्हायचं असेल तर सर्व धर्म समभाव करावा लागेल. थेटपणे कुठेतरी ते मोदींवरती निशाणा साधताना साधतायत.
नाही, त्यांच्या अंतर्गत वादात मला जायचं नाही, पण गडकरी साहेबांना मी खास करून महाराष्ट्रात आमंत्रण देईन, कारण मुंबई दिल्ली महामार्ग असेल, मुंबई नाशिक महामार्ग असेल, मुंबई गोवा महामार्ग असेल, मुंबई नागपूर महामार्ग असेल, किंवा मग आमचं इथून अटल सेतूवरनं पलीकडे गेलं नॅशनल हायवे 48 तो असेल, किंवा आता परवाकडे मी पाहतोय घोडबंदरचा रस्ता असेल, हे एवढे भयानक आणि घाणेरडे रस्ते ह्यांच्याच नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाकडून झालेले आहेत. जेव्हा गडकरी साहेब जगाला सांगत असतात युट्यूबवरनं की आम्ही 5 मिनिटात 5 किलोमीटर आणि इथेनॉल आणि हे ते, हे रस्ते महाराष्ट्रातले जे आहेत ते कमीत कमी रस्ते सुधारेपर्यंत टोल बंद करावे आणि कोण कॉन्ट्रॅक्टर मित्र आहेत, कोणाला कॉन्ट्रॅक्टर दिलेत त्याचं स्पष्टीकरण देऊन रस्ते नीट करावे.
महाराष्ट्रातील रस्ते खड्डेमुक्त व्हावेत अशी
रस्त्यांवर रस्ते खड्डे पडत होते, मात्र आता पुण्यामध्ये, मुंबईमध्ये रस्त्यांवरती गाड्या आहेत त्या खाली जायला लागलेल्या आहेत. पुण्यामध्ये सुद्धा राष्ट्रपती कार्यालयानं सुद्धा दखल घेतली आहे, नाराजी व्यक्त केलेली आहे. पुणे पोलिसांना पत्र लिहायला लागले मुंबई महानगरपालिकेला, रस्ते लवकर लवकर खड्डे ते बुजवा.
ते प्रतीक आहे या सरकारचं आणि सरकारच्या कामाचं. महाराष्ट्राला देखील असंच त्यांनी खालती खेचून ठेवलेलं आहे.
प्रभादेवीचा रस्ता जो 10 दिवसामध्ये 2 वेळा खचलेला बघायला मिळाला आणि त्याच्यावर उत्तर जे आहे महापालिकेचं ते ठाकूर माथुर आहे. लिकेज हे कारण दिलं जात आहे.
आपण पाहिलं असेल गेली 2 वर्षामध्ये रस्त्यांचे विषय अनेक आम्ही घेतलेत, आपल्याच माध्यमातून ते लोकांसमोर आलेले आहेत. मग दोन्ही वेळाचे रस्त्याचे घोटाळे असतील ते असेल, किंवा प्रभादेवीमध्येच 2 वर्षापूर्वी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये स्थानिक गद्दार आमदारांनी पिस्तूल काढून रोखलेली होती, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन चालवली होती. आणि मी तर सांगितलेलं आहे की त्यांच्यावर आम्ही UAPA चा गुन्हा दाखल करू जेव्हा आमचं सरकार बनेल. पण ह्या सरकारकडून काही केलं नाही, उलट त्यांना गिफ्ट दिली, त्यांना सिद्धिविनायक मंदिराच्या न्यासाचे अध्यक्ष बनवले. तर काय नाही आम्ही अपेक्षा करायची?
महाराष्ट्रातील रस्ते खड्डेमुक्त व्हावं अशी अपेक्षा आता सुप्रीम कोर्टाने व्यक्त केली.
जेव्हा हे सरकार जाईल तेव्हा आम्ही नक्की करू.
आदित्य, हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह से रीडेवलपमेंट का काम वैसे भी चल रहा है धारावी में, आज जो हुआ क्या वो होना चाहिए?
ये बात स्पष्ट हुई है कि महाराष्ट्र में महायुति यानी भाजपा हो, मिंदे हो या जो फूटी हुई राष्ट्रवादी कांग्रेस है, वो पुनः जीत के आ नहीं सकती। और उनका आखिरी आसरा जो है वो यही है कि हिंदू, मुस्लिम, बौद्ध, दलित, ये सब जो एकजुट हुए महाविकास आघाड़ी के साथ में और ये भ्रष्टाचार के विरोध में, उनको तोड़ा जाए, उनमें कैसे झगड़े हो जाए। धारावी रीडेवलपमेंट प्लान जो है अगर आप देखें तो इसके खिलाफ सारे धारावीकर एकजुट आए, एक साथ आए हैं। फिर बिना अपना नाम देखे हुए, बिना अपना धर्म देखे हुए, बिना अपनी जाति देखे हुए, बिना अपना कोई प्रांत देखे हुए, क्योंकि उनको धारावी को बचाना है।
जो मिंदे सरकार है, जो भाजपा सरकार है, उन्हें धारावी हो या मुंबई हो, अदानी समूह को ऐसे ही गिफ्ट करके देना है। जो एक साथ लोग आए, जो ताकत है उसे तोड़ने के लिए हिंदू मुस्लिम वाद कैसे हो, इसी पे ये भाजपा सरकार का फोकस है। जहां जहां भाजपा हारती है वहां उनकी कोशिश होती है कि हारे कैसे ना, तो फिर हिंदू मुस्लिम जो एकजुट है वो तोड़ दे, हिंदुओं में जाति जाति में कोई तेड़ निर्माण करे या फिर हिंदुस्तान पाकिस्तान पे बात करे। लेकिन जिस भाजपा ने हमें पिछले 2 महीनों में व्हाट्सएप के माध्यम से हो या आप ही के माध्यम से हो कहा था कि बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार हो रहे हैं, बांग्लादेश में हिंदुओं के मंदिर तोड़े जा रहे हैं, उसी बांग्लादेश के साथ यही भाजपा की बीसीसीआई खेल रही है। ऐसे क्यों? अभी तक कोई जवाब नहीं आया है। और यही है जो हमारी एक एकता बनी हुई है धारावी में, वो तोड़ने के लिए कोशिश करें। लेकिन हमारे लोग सब जानते हैं, वहां के स्थानिक जो जनता है, फिर वो सारे धर्म के लोग, वो जानते हैं कि ये अदानी के लिए किया जा रहा है।
चुनाव का माहौल है, बीजेपी के एक नेता खुलेआम बयान देते हैं कि 15 मिनट के लिए पुलिस हटा दीजिए, किस तरह से देखते हैं?
मुझे लगता है ये पुलिस ने भी इस पे विचार करना जरूरी है। जो उनके जो स्टेटमेंट्स है वो पुलिस के खिलाफ है, पुलिस परिवारों के खिलाफ है। ये जो है, जो उन पे मैं ज्यादा बात नहीं करता क्योंकि गंदगी से ही दूर रहता हूँ उनसे।
हाँ सर, आखिरी सवाल होगा, तिरुपति बालाजी में जिस तरह से फिश ऑयल और जिस तरह से बीफ और अलग अलग मुद्दे आ रहे हैं, सेंट्रल गवर्नमेंट ने जांच के आदेश दिए हैं, आप किस तरह से?
नहीं, ये काफी सेंसिटिव इशू है। पहली तो मैं तिरुपति बालाजी के दर्शन के लिए जाते रहता हूँ। हमारी सरकार ने, उद्धव साहब की सरकार ने उसी देवस्थान को 10 एकड़ की जगह नवी मुंबई में दी थी। सबसे अहम चीज यही है कि ये जो इशू है बहुत सेंसिटिव है, क्योंकि हम सारे जो भक्त हैं, हमारी आस्था के साथ खिलवाड़ हो रही है। और इसमें दोनों लोग जो है, जो एक दूसरे पे स्टेटमेंट्स किए जा रहे हैं, फिर वो जगमोहन, ये अपने YSR जी हो, YSRCP की जो प्रेसिडेंट है वो जगन जी हो या फिर चंद्रबाबू जी हो, दोनों भाजपा के ही साथ है। तो भाजपा तय करे कि वो अब किसके साथ है, क्योंकि दोनों तरफ से स्टेटमेंट आ रहे हैं। लेकिन एक बात स्पष्ट है कि इसमें भी जो टेस्टिंग होनी चाहिए वो इंटरनेशनल लैब में होनी चाहिए, गुजरात के लैब में नहीं।
तिरुपती बालाजी लाडूच्या प्रकरणावरून राज्यात राजकारण सुरू आहे.
मराठीमध्ये.
महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकार आलं तर पंढरपूर, शिर्डी इथल्या लाडू प्रसादावरती अशा गोष्टी होऊ शकतील, असं विधान सुनील देवधर यांनी केलेलं आहे.
नाही, मला वाटतं केंद्र सरकार भाजपचं आहे. आपण पाहत असाल दोन्ही, मग जगनजी असतील किंवा मग चंद्रबाबूजी असतील, दोन्ही भाजपचेच जवळचे लोक आहेत, मोदी साहेबांच्या जवळचे लोक आहेत आणि तेच एकामेकांवर आरोप करतात. तर त्यांनी कुठेतरी स्पष्टीकरण द्यावं, कारण आपण पाहिलं असेल, मला वाटतं पंढरपूर असेल कॉरिडॉर किंवा इथे आता मुंबादेवी, स्थानिक सगळ्या लोकांना बाजूला काढायचं. वाराणसीचं पण तसंच केलं, स्थानिक लोकांना बाजूला काढलं. वर्षानुवर्ष काय पिढ्यानपिढ्या जी मंदिरं तिथे होती त्या बाजूला तोडून काढल्या आणि मग जमिनी कोणाला दिल्या भाजपाने? लोधा ग्रुपला. लोधा ग्रुप काय कारसेवकांसाठी घरं बांधतात की कमर्शियल घरं बांधतात?
आज पण आपण मी मुंबादेवीसाठी जे लढत आहे, मुंबादेवीच्या मागे जे 17 मजल्याची इमारत येत आहे पार्किंगची, ती कोणाला दिली, कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत? जे दागिना बाजार तिथून स्थानिक आमदार हलवण्याचे इच्छुक आहेत ते कोणाचेही आमदार आहेत? भाजपचेच आमदार आहेत. मग तुम्ही कशाला इथे हस्तक्षेप करता जे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे? पण तिरुपती देवस्थानचा जे विषय आहे आणि लाडूचा जो विषय आहे, मला वाटतं दोन्ही जगनजी असतील किंवा चंद्रबाबूजी नायडूजी असतील, हे दोन्ही भाजपचे अत्यंत जवळचे, त्यांचे कधीतरी त्यांच्या NDA मध्ये राहिलेले लोक आहेत. भाजपाने स्पष्टीकरण द्यावं आणि जे टेस्टिंग होईल ते गुजरातच्या लॅबमध्ये नाही तर जागतिक स्तराच्या लॅबवर व्हावं.
सेमीकंडक्टर प्रकल्प 2 दिवसापूर्वी त्याचा शुभारंभ झालाय. या प्रकल्पाचा जी कंपनी आहे RRP, या कंपनीबद्दल काही माहिती घेतली आहे? कारण का 600 ते 700 करोड निधी त्याच्यात जाणार आहे सरकारच्या.
माहिती आम्ही पण शोधतोय. हो,
आणि दुसरी एक गोष्ट की यापूर्वी जे जे प्रकल्प महाराष्ट्रात झाले या सरकारने त्याचा खूप मोठा गाजावाजा केला, मात्र या प्रकल्पाची कुठेही जाहिरात नाही. काही निवडक वृत्तपत्रांना जाहिरात दिली, ती पण कंपनीने दिली आहे, सरकारने दिली आहे.
ऍड्स दिले गेले. हो,
मग असं काय काय?
नाही, ह्याच्यात बघा, एखादी कंपनी चांगली आली असेल महाराष्ट्रात तर आम्ही विरोध नक्कीच नाही करणार. जर चांगला उद्योग येत असेल, चांगलं इन्व्हेस्टमेंट येत असेल तर नक्की त्याचं स्वागत करू. पण जेव्हा अशी एखादी कंपनी येते, त्याचे कंपनीचे डिटेल्स लोकांमध्ये आले पाहिजेत की त्यांचा टर्नओव्हर काय, त्यांचा मागचा इतिहास काय. कारण सेमीकंडक्टर हे खूप कॉम्प्लेक्स गोष्ट आहे. जगात अनेक देशांनी सेमीकंडक्टर्स बनवण्याचा प्रयत्न केला पण तो यशस्वी ठरलेला नाहीये. कुठेतरी आपल्या देशात आपण ह्या इंडस्ट्रीला आणू इच्छित आहोत, पण हे होत असताना आपल्या राज्यातले इन्व्हेस्टमेंट, जी कुठची इन्व्हेस्टमेंट आपण त्या कंपनीत देखील करू, सबसिडी म्हणून असेल, इन्सेंटिव्ह म्हणून असेल, PLI म्हणून असेल, ती वाया जाऊ नये, कारण हा जनतेचा पैसा आहे. चिप वॉर नावाचं एक पुस्तक आहे, ते आपण आवर्जून वाचलं पाहिजे. त्याच्यात वेगळी वेगळी उदाहरणं दिलेत की ह्या कंपन्या कशा फेल होतात आणि इन्व्हेस्टमेंट घेऊन कशा बुडतात. तर ही कंपनी, त्याचं स्पष्टीकरण मला वाटतं सरकारने द्यावं. ठीक आहे, धन्यवाद.
आदित्यजी जागा
चलो, सगळ्यांचं अभिनंदन.
आदित्यजी जागा वाटप.
आम्ही बसलो ना नीट.
आम्ही 10 लढतोय.
तुम्ही सकाळी 8 वाजता त्याच्यावर.
त्याचबरोबर पुढारी समूह सगळ्या उपस्थितांना विनंती की आपण आसनस्थ व्हावं. याचबरोबर पुढारी समूहाचे मुख्य संपादक आणि चेअरमन एमिरेट्स माननीय पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव आपल्यालाही विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. आणि त्याचबरोबर डॉक्टर योगेश जाधव यांचे चिरंजीव राजवीर जाधव हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. आपल्यालाही विनंती की आपण व्यासपीठावर यावं. आणि सगळ्या मान्यवरांना विनंती की आपण आमदार आदित्य ठाकरे यांना.